ती स्पार्कलची कॅन्डल नाही भेटली मला. मी म्हटलं उद्याच्या केकला आणतो.
काही हरकत नाही.
नाही, आता नाही भेटली म्हणून मग मी ती घेऊन आलो. तीच खाती एकटी.
बोलून पण कळत नाहीये.
अरे मग आता आम्ही हॅपी बर्थडे बोलण्यात बिझी आहे. तुला खातलो.
अरे हॅपी बर्थडे. आज मी बनवणार आहे स्पेशल चिकन तंदुरी.
आज नाही, उद्या.
उद्या बनवणार आहे, पण मी त्याच्यासाठी सगळे मॅरिनेट आज रात्रीच करून ठेवते, जेणेकरून उद्या चांगली ते मुरून जाईल ना, तर अजून टेस्ट छान येते. प्रीतमने चिकन आणलंय.
बर्थडेची प्री पार्टी आहे, म्हणजे एक दिवस अगोदर पार्टी. आमच्याकडे 2-3 दिवस चालते पार्टी, त्याच्यामुळे.
<laughs>
तर हे बघा, मस्त चिकन आणलंय, तसंच कापून आणलंय तंदुरीसाठी. मी तू कापलं?
नाही, हे कापलं मी.
मी तर मोठे पीस आणलेले कापून.
मग असं असं आहे, तुम्ही आणले ते, मी असं कट मारलं त्याला असं.
अच्छा, ते तर तू मध्ये हे केलं फक्त मसाल्यासाठी.
ते पण अंदाजाने तुम्ही दही टाकू शकता, अंदाजाने नाही म्हणजे. आता थोडंसं तेल टाकते मी,
मॅरिनेट व्हायला तेल चालतं का?
टाकतोय बाबा थोडंसं, बस झालं ना सगळं टाकून. जा तुम्ही आता. तंदुरी मसाला मी 2च स्पून टाकणार आहे. प्रीतमला खूप घाई झाली ॲक्च्युली, तिथे बाळ खाली जाईल म्हणून. प्रीतू जा तुम्ही, मी करते. फूड नाही आहे, पण मग मी काय केलं, थोडीशी हळद आणि मसाला, रेड चिली पावडर टाकली आहे. मला फूड कलर नाही टाकायचा, त्यामुळे मी टाकला नाही. तुम्ही टाकू शकता गरजेनुसार. आता हे सगळे मिक्स झाले आणि आता हे मॅरिनेशनसाठी मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
पहिली खेप मॅरिनेट झालंय, आता पहिली खेप आहे आपली मस्त तंदुरीला थोडंसं
पहिले 10 मिनिट मी थोडंसं म्हणजे रोस्ट करून घेतलं, फक्त भाजले असं. आणि त्यानंतर आता वरून थोडंसं तेल लावते. तेल लावू शकतो किंवा आपण बटर किंवा तूप पण लावू शकतो किंवा कोकोनट ऑइलसुद्धा,
फ्लेवरनुसार.
फ्लेवरनुसार. तर आता मी तेल लावून घेतलं आहे, थोडं बटर पण लावणार नंतर, पण प्रीतम बोलतात हेल्दी होणार नाही ते, म्हणून मी विचार केला की आधी तेल लावू थोडंसं.
तेलाने पण हेल्दी नाहीच होत ते, पण मग आता ठीक आहे ना, काहीतरी बटरपेक्षा तर कोकोनट ऑइल चांगलंच आहे ना. आता 25 मिनटं ना?
हां, 25 ते 30 मिनिट ठेवून द्या.
ठीक आहे, जळणार नाही ना?
नाही टाका. ठेवून काय 30 मिनिट. हां बस,
मध्ये वाटलं तर आपण बंद करू शकतो असं.
ओके.
हे बघा, आता मस्त मी एअर फ्रायरमध्ये ठेवून दिलं आहे. आपण तंदुरी बनवतो म्हणून हा चिकन ऑप्शन सिलेक्ट केला आणि त्याचं टेम्परेचर 200 होतं तर मी 220 केलं आणि 30 मिनटं. ॲक्च्युली 10 मिनटं ऑलरेडी फ्राय झालेलं आहे, पण जर आपल्याला वाटलं 20-25 मिनटानंतर झालं आहे प्रॉपर तर मग मी मध्ये बंद करेल, नाहीतर मग पूर्ण होण्यापर्यंत आपण चालू ठेवू.
I know, मला माहिती चांगला दिसते, पण जस्ट ट्राय केला.
आता
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam आणि कोको बाळाच्या युट्यूब चॅनलवर.
कोको बाळाचं युट्यूब चॅनल, ए कोको बाळा,
<laughs> आपला आपला आपल्या मध्येच आहे ना तो.
आता दाखव ना.
Priya K Pritam YouTube channel आहे. हा,
याला दाखवायचं. हा बोला, दाखव मला. दाखवलं, <laughs> नाचून दाखव. हा नाचला.
एकदा गाणं बोलून दाखव.
तर फायनली आपली ती वेळ आलेली आहे जे तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येतात की नामकरणचा प्रोग्राम कधी ठेवणार आहे, कधी ठेवणार आहे. तर ती वेळ आली आहे आणि लवकरच आपला नामकरणचा प्रोग्राम या वीकमध्येच होणार आहे. आणि आम्ही काहीतरी थीम ठेवलेली आहे, सरप्राईज आहे ती थीम.
सरप्राईज आहे,
ची शॉपिंग चालू आहे. तर म्हणजे आम्ही बसल्या बसल्या आमचं अचानक डिस्कस झालं की आपण ह्याच वीकमध्ये ठेवू प्रोग्राम आणि आम्ही तो तारीख निवडली आहे आणि लवकरच तुमच्या भेटीला आपले ब्लॉग येणार आहे आणि नामकरण सुद्धा होणार आहे. तर बाळाचं नामकरण आहे, नाव ठरवायचं आहे काहीतरी आणि आता आम्ही ठरवलेलं आहे नाव, फक्त ठेवायचं बाकी आहे.
नाव ठरवलंय,
तर आता आम्ही चाललोय शॉपिंग करण्यासाठी. बघा मी काय शॉपिंग करते ते. आणि माझ्यासोबत पप्पा पण येत आहे, Pritam पण येत आहे, मम्मी पण येत आहे.
त्याच्यावरून गेस करून बघा काय ते असेल.
आणि तुम्ही साड्या बघून वगैरे बघून म्हणजे तुम्हाला वाटेल काहीतरी थीम आहे आणि ती तुम्ही ओळखतील पण लवकरच. तर सांगा कमेंट्समध्ये कुठली थीम आहे ती. लवकरच ओळखणार मला माहिती आहे, पण तरी पण मी ऐकण्यासाठी एक्सायटेड आहे. कोको बाळ सुद्धा तयार झाले. मस्त बाहेर थंडगार वातावरण आहे आणि थंडी पण आहे, त्यामुळे पिल्लूला एकदम पॅक करून घेतलंय.
दाखवा ना पॅक.
ए पिल्लू, तर सगळं मॅच झालं प्रीतू, टोपी पण आणि ड्रेस, फक्त सॉक्स नाही.
फक्त सॉक्स नाहीये.
हा दाखव बोललात.
पॅक मी पॅक
आई माझ्या बाळाला पण बघा, माझ्या सोन्याला, माझा राजकुमारी किट्टू दादा.
आमचा किट्टू दादा पण मॅचिंग मॅचिंग आहे.
पॅक मी.
त्या
इकडे टोपी घाल,
पॅक आहे,
किट्टू दादा पण पॅक आहे पूर्ण. हा टोपी
टोपी घाल, टोपी घाल.
टोपी घालून दाखव. हा, टोपी घालून.
घाला किट्टूला. तुला पण बालासारखी टोपी घालू अशी?
नाही नाही, आमची टोपी
हा, मग त्याला टोपी घालायची असते ना.
नको ना मम्मा, नाही माझ्या बाळाच्या ड्रेसलाच टोपी.
ए दोन दोन टोपी ये तीन तीन.
ये आता गाणं बोलून दाखव एक. त्या दिवशीचं गाणं खूप आवडलं
ए नाही ना
अरे इकडे ना, ते बांधून दे ना इकडे.
सगळ्यांना.
ए
देतो पैसा पैसा झाला खोटा पावसाला मोठा एका एका छाले तुझे खाली
पाऊस आला मोठा, तुझे मटके भली, छल आले धावून, मटके गेले वाहून.
ते नाकात बोट
आणि आणि कोकोला तू कसे बोलतो मोये मोये, ते बोलून दाखव.
मी दूध काढलं
मोई मोई थक थंग थंग कोको.
क क thank thank क क.
मामा मामा ही हिंदी टोपी.
थंडीची टोपी, ती थंडीची टोपी.
इकडे इकडे इकडे, तुला कोक्याला पण आहे.
कोका कोका.
कोकाला पण इकडे. अरे ते हा बस. हा ये इकडे इकडे
ए दोन दोन टोपी.
सो चला, आता आज आमच्या बाळाला 5 महिने पूर्ण झाले, त्याचं पण आम्हाला पेस्ट्री आणायची आहे.
इकडे इकडे. ए या गाडी बांधावं लागेल, गाडी बांधावं लागेल.
येस, नाही आज नको प्रीतू,
कशाला बाबा मा
मग कधी?
आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे ना,
थोडी दाखवून
हो,
बांधली मी.
नाही
मग कधी?
रील
मग
बांधली नाही ती बाहेर.
काढायची
मग
नाही नाही
बाळासोबत,
उद्या करू,
बांधली.
अरे इकडे
कारण मी तयारी मध्ये नाही ना.
उद्या करूया.
चालेल,
घाबरतो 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 मी.
उभा उभा उभा.
हा, तर बाळाला आमच्या 5 महिने पूर्ण झाले आणि त्याचं पण सेलिब्रेशन आहे. त्याच्यामुळेच आज ऍक्च्युली तंदुरी बनवली होती प्रियाने, सगळे आले तर म्हणून.
पण तंदुरीचा एक विषय राहिला, तुम्हाला माहिती, आपण झालेली दाखवलीच नाही.
काय अवघड आहे तुझं काम.
<laughs> सगळं घेतलं, मॅरिनेट केलेलं आहे आणि झालेलं दाखवलंच नाही.
खूप अवघड आहे तुझं काम, खूप अवघड आहे.
सॉरी, विसरून गेलो आम्ही.
बरं जाऊ दे, नेक्स्ट टाइम परत बनव एकदा.
हा, तर खूप छान प्रोग्राम आहे.
ए, ते बुटे घाल, बुट बुट घाल, बुट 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 आण पटकन बुट घाल.
म्हणजे डिसाईड तर खूप भारी केलंय आणि इमॅजिन पण खूप छान केलंय की असं असं होईल. बघूया प्रत्यक्षात तसं होतं की नाही. आणि आपली आपली फॅमिलीच आहे, जास्त कोणी नाही आहे, फॅमिली मेंबर्स आहेत फक्त.
कोणला वाकडं लावतो रे? माझ्या कोक्याला वाकडं लावू नको रे.
किट्टू आहे ना, किट्टू.
माझ्या कोक्याला काहीच कळत नाही.
किट्टू बोलला बाळाचं नाव चम्मू आहे. मग मी म्हटलं तुझं नाव कम्मू आहे म्हण, कम्मू. तर म्हणतो मला कम्मू नका ना म्हणू. ए कम्मू, कम्मू.
हसतोय आता, आता हसतोय.
कोण आहे कम्मू? कोण आहे कम्मू?
पुढे बघ पिल्लू, पडशील.
मामा.
तेव्हा मामा म्हणतोय तो मामा.
मामा बोलवाय.
किट्टू झोपला होता आमच्या, आता उठून पळाला. टेन्शन झालं होतं त्याला, आता उचलून कसं न्यायचं, बाळाला कसं धरायचं.
아유.
हा.
딩글라.
प्रिया, ते सफेद मध्ये नाही बघत आहे तू? माझं पूर्ण सफेद शर्ट आहे आणि सफेद लुंगी आहे.
मग हे घेऊ गोल्डन, त्याच्यात मी काळी दिसेल. हा,
पण मग ते सूट होईल का?
सफेद बाकीचे घालतील ना, मी कशाला घालू? मी स्पेशल आहे ना त्याच्यामध्ये, माझं वेगळं राहील कलर.
बघ मग तुझी इच्छा, तुला काय पाहिजे ते.
अजून दाखवा.
मम्मी कुठे?
आहे आहे. हे काय साड्या बघते? साड्याने काय मन भरत नाही.
खूप सारे साडी आहे.
हा, खूप साऱ्या साड्या पाहिलं का हो?
मम्मी दाखव तू कोणती दाखवतो?
मी कुठली दाखवतो तू? ते तर सगळ्यात दाखवून मला हे घाल, ती घाल, असं आहे त्याचं. ये इकडे. अरे देवा, तू बूट घालून जाऊ नको वरती. बूट घालून वरती जाऊ नको. इकडे आत्या बघ कुठली घेते.
कुठलं होतं बनवून?
ते भारी मस्त आहे. हा कलर तर लईच भारी.
स्टॉक संपला.
चल खालीच. हा, खालीच उतर.
हे पण साऊथ पॅटर्न आहे.
हा, ते पण खाली साऊथच आहे.
चला.
चला खाली.
हा, मग चांगलं आहे का मम्मी?
हा, नको नको, आहेत खाली. चल, कुठं जाईल तिकडे नाही.
ही आहे ना मम्मी तुझ्याकडे अशी?
ती आहे माझ्याकडे, ही बघ.
मामा तोंड फुगत असतो.
हं? ही बघा बघा कुठं.
हा, छान आहे ती, मस्त आहे.
हा?
गोल्डन.
दाखवा ना मामा.
हा.
गोल्डन मस्त आहे. ते काय ते ती काय मम्मीच्या आईच्या अंगावर बघ.
नाही नाही, मस्त आहे. रेखा पॅटर्न आहे. रेखा घालते
आता
दाखवा ना साऊथ.
घराच्या पूजा.
आतो आतो
वरती नाही भेटणार.
आवडतो ना?
येतं वाटतं मला.
असं बसायचं त्याला.
नको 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 नको, त्यावर लहान मुलं नाही बसत.
हा काय मग शेम आहे वांगी नाही पैसे आहेत नाही त्याला.
चम्मू चम्मच
गेले का
चटाचट.
माझी जवळ चम्मू
तू कम्मो हे बघ, कम्मो बघ, कम्मो खाली कम्मो, हे बघ कम्मो बघ कम्मो.
कमू.
<laughs>
ही आहे ना सावली. घे मध्ये. फुगणार नाही ना?
चोपून बसणार साडी येते सगळं फुगणार फुगणार नाही त्याच्यात. ते पाणी खाली टाकलं चक्कर येते.
सॉरी. ए किट्टू सांडू उठून दिसेल का ते माझ्यावर दिसेल?
चालेल का?
काय सूट होतीये का?
हा
छान दिसतीये, पण मला नाही वाटत तसं तुला जसं लुक पाहिजे तसं होईल त्यावर. होईल का?
होईल मग.
हे सगळं हेवी लुक येतात त्यांना पूर्ण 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 हेवी लुक येतात.
हा मग ठीक आहे, होईल ना? ठीक आहे, मग तुझ्या जर हिशोबात असेल तर.
तू म्हणते आहे असे कलर माझ्याकडे कोणता?
नाही येत ती पॅटर्न वगैरे. कलर असले म्हणून काय झालं, पॅटर्न मध्ये असते.
मला बोलली 5 मिनिटात साडी घेते प्रीतू, चला. आणि तिला आता मला इथं अर्ध्या तासापासून बसवून बघा ना, अजून यांची शॉपिंग होईना. जाम कंटाळा आला मला आता. लवकर चल ग बाई. हा, खूप मेहनत करून आम्ही आलो आता घरी. प्रियाची झाली शॉपिंग, मम्मींची बाकी राहिली, माझी बाकी राहिली आणि किट्टूची पण बाकी राहिली
किट्टूची आहे,
किट्टूची आहे.
आहे का किट्टूचं?
हा
किट्टूकडे आहे.
आणि आपल्या मेन ज्याचं नामकरण आहे त्याचीच राहिली. अ कोको बाळा,
कुठे?
तू पण लंगोटी घालून ये.
ए कोको बाळा, तुझा ड्रेस राहिला ना रे बाबड्या.
अर्ध टोपी घातली त्याला, अर्ध कान एक कान उघडत आहे.
छोटी झाली ती टोपी आता, छोटी झाली छोटी.
तशीच येते टोपी इकडून घालून पण उघडच आहे.
छोटी झाली ती लहानपणाची त्याची.
ए तू जा.
सो आता माझी आणि बाळाची उद्या आम्ही जाऊ शॉपिंगला, किंवा मग पहिले मी तिला बोललो फ्लिपकार्टवरती, माझे केस बघ किती खराब झालेत, तसं ऑनलाईन पण बघतो एकदा, जर आमच्या टायमात येत असतील तर ऑनलाईन बघू, आणि नसेल तर मग उद्या शॉपमध्ये जाऊ. शॉपिंगला आम्ही गेलो तो थकलो आम्ही पण
याला उचलून घेतलं ना, हाताकून झोपला.
बघा. हा म्हणजे उचलून मी घेतलं, मी थकलो आणि बाबा झोपले आले आले. चांगलं आहे बाई, चांगलं शिकवलंय पोराला तर.
माझ्यावरच गेलाय तो. इकडे पाय चोळून देतो.
लय पाय दुखतोय.
प्रीतमच्या थंडीचे दिवस आहे म्हणून प्रीतमचे पाय खूप दुखत आहेत. डोळ्याचं जेव्हा ऑपरेट झालेलं तेव्हा स्टेरॉइड जास्त चालू होतं त्यांना, त्याच्यामुळे आता सध्या त्या स्टेरॉइडचा परिणाम आता होतोय.
Wish you many many happy returns of the day.
Thank you so much.
मग झाला बर्थडे चालू.
Many many happy return of the day.
Cake cut करायचा आहे अजून.
Happy birthday to you.
Thank you.
आयो.
अरे मा बाळ झोपलंय.
Okay, उठला.
झोपेत उठलं ते मम्मीला विश करायला.
Soan papdi.
झोपेतून उठलं मम्मीला विश करायला ना.
आता नाही कर.
ए, हॅपी बर्थडे कर. आज तुला केक नाही खायचा का तुला?
पहिला उशाचा कसा का पसारा केलाय.
बाप रे, बघा त्याला ते उड्या मारतोय कधीपासून तर.
हा, आ तुला कर हॅपी बर्थडे.
आज तुला विश नाही करायचं हॅपी बर्थडे?
अरे माझ्या बर्थडे ना मम्मा.
आले बावली, आले बावली, बावली बावली.
बोल काहीतरी बोल. अरे हॅपी बर्थडे बोलला.
बोलला रे.
Thank you mamma, thank you Soan papdi.
Thank you नाही बोलली तू.
आता पप्पा दे.
बर्थडे गर्लला बसवलंय तसंच.
लहान पोरांसारखं आणून बसवले मला इथं.
मग रात्रीचा आता.
मस्त मग माझा बर्थडे पार्टी लोक करताय 3 दिवसापासून.
अरे हा pre birthday, pre birthday, pre birthday, pre birthday असंच राहतं का हो? 3 दिवसापासून पार्टी.
अरे बा, तोंडाला काय लावले?
किट्टूने लावला काहीतरी.
काय लावले किटून?
हो.
इकडे बघा, झालं का?
ए अरे केक तर कट करू दे परा.
जाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
ए थोडं थोडं खाल्लं, थोडं खाल्लं.
थोडंसं खाल्लं हो, माझ्या बाळाला कंट्रोल नव्हतं होत.
थोडंसं खायला मी.
हॅपी बर्थडे करू कापू का?
बापले, थांबा.
उरली कॅन्डल काय
ए थांब, कॅन्डल
अरे कॅन्डल लायटर
असं करतात तुम्ही लोक.
अगे उद्या चांगला कर ना.
नाही आपल्याकडे, माचीस आहे मंदिरात.
आजचा हे.
तरी आताच मेन आहे का 12
तिथंच असेल बघ खाली,
आताच नाही
वाजल्यानंतर?
खिडकीजवळ असेल, खिडकीजवळ आहे का?
ना, उद्याचा मेन असते का?
नाही.
आपण
हा, अरे भाई सरबत. मम्माचा बर्थडे आहे तुझ्या, तुझा. हा, तू पहिल्यांदाच आहे तुझ्यासोबत.
माझ्या आईचं.
हा, तुझ्यासोबत मम्माचा पहिलाच बर्थडे. अय कोका, कोकी, कोको.
अरे मामा नाही होता, आतू होता.
अलेक्सा फॅन
फॅन बंद कर.
आतू बोलायचं.
बंद कर.
हा, मम्मा नाही रे, आतू आतू.
अय आतू बोल रे, मामा नको.
हा.
होय, कागद होता, कागद.
अलेक्सा, फॅन बंद कर.
अरे बापले, ती स्पार्कलची कॅन्डल नाही भेटली मला. मी म्हटलं उद्याच्या केकला आणतो.
काही हरकत नाही.
होय होय, आम्हाला लावू
नाही, आता नाही भेटली म्हणून मग मी ती घेऊन आलो छोटी.
नो प्रॉब्लेम.
ते लावू.
माझ्या बाईचा बर्थडे या वर्षी घरीच आहे, कारण आम्हाला बाहेर जाता येत नाही. तिला 4च महिने झाले. एक लोणावळ्याचं मी विला बघितलं होतं, पण ती नाही बोलली जायला.
हॅपी बर्थडे टू.
आहे तिकडं बघा.
फुगू का <laughs> किती दादा, फुगू का?
थांब थांब थांब.
थांब हा.
आले थांब.
ए
ए थांब थांब
दादा.
दादाला तुला नाही फुकायचं, तुझा बर्थडे नाही.
थांब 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 कितली, थांब थांब. Ready.
1 2 3 start.
Happy birthday to you, happy birthday dear बायको, happy birthday to you.
Happy birthday को, happy birthday to you.
तीच खाती एकटी.
पोरगी खाऊ घालत नाहीये.
अरे मग आता आम्ही हॅपी बर्थडे बोललाच बिझी आहे. तुला तुला कसं कट करून खाल्लं पण.
आणि हॅपी बर्थडे.
खा मम्मा.
मामा की तू बाबाला खाऊ घाल. ठीक आहे, कॅडबरी खाय पहिले. Happy birthday. हा हा, केक दे.
Happy birthday.
मम्मीला केकच खाऊ घाल. तुला आम्ही जास्त येतो.
नाही, मी खाईन.
खा ना.
कॅडबरी.
हा, आमचा आजचा प्री बर्थडे म्हणजे Pre Birthday Celebration आहे. उद्या आम्ही खरा बर्थडे करणार आहे. उद्या आमचं रात्री मस्त डान्स मस्ती राहील, सगळे गाणे बिणे डान्स
हा, उद्या तयारी करेन मी छान.
नाही काढू का?
नाचायचं पण आहे आणि अंताक्षरी पण खेळायची.
नाचायचं आहे.
खूप दिवस झाले अंताक्षरी नाही खेळलं.
चालेल चालेल.
आणि पप्पा घरी गेले.
ठीक आहे.
पप्पा आताच गेले.
प्रीतू, आता मला मेल्ट करायचं केला.
कर ना, कर ना, मेल्ट करून लय भारी लागेल.
मेल्ट करू, थांबा.
ठेवा.
चमचा दे मला.
भारी झाला केक आता.
असं मेल्ट करून खायचा केक.
मला नाही का लावा केक खायचा होता आणि लावा केक बनवून मी मागितलेला, बट वेळ नसल्यामुळे तर काही भेटला नाही.
मग हे लावाच आहे.
मग प्रीतमनी हा केक आणला, मग आम्ही ओव्हन मध्ये मेल्ट केला.
आता याला ओव्हन मध्ये मेल्ट केलं, जाम भारी झालं.
तर मस्त झाला.
ओय.
असा खायचा राहतो ज्युसी ज्युसी एकदम.
आता तू तू चाल मला तू.
तू चाल गं बाई बाबाईला.
सॉरी मम्मा.
दागलं होतं मला.
गमन आहे का?
हा, गव्हाने थोडंसं.
थोडस गमन आहे, थांबा.
हा का?
दे बाई.
हात लावून पाहिलं.
माझा बर्थडे इथे संपलेला नाहीये, आता स्टार्ट झालेला आहे. तर उद्या भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि thank you so much. सगळ्यांनी मला विश केलं असेल कमेंट्समध्ये, thank you so much.